नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता असं दाखवणार ठिकाण की कोकणातले धबधबे सवरसारासारखे पण आहेत. चला तर मग बघूया कोकणातले धबधबे. मोठ्या उंचावाना कोसळणारा धबधबे कोकणातले. हे बघा, सुंदर असे धबधबे आहेत. कोकणातले धबधबे बघा. सध्या कोकणात भात बेलीची कामं चालू आहेत. हे बघा, हे बघा, कोकणातले सुंदर असे धबधबे. निसर्गरम्य वातावरणात हे धबधबे असे निसर्गरम्य वातावरणात चांगले सुंदर असे वाटतात. हे बघा, कोकणातले सुंदर असं धबधब्याचं दर्शन. शेतकऱ्यांचं सोनं उगवलं आहे. सुंदर असं हिरवंगार. तिकडं बेल चालू आहे, बेल कलताना. हे बघा, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, त्यात सुंदर असं नजराणा. हे बघा, शेतकऱ्यांचं सोनं सुंदर असं उगवलं आहे आणि बेल नांगरताना, चोंदे नांगरताना.
हे बघा कोकणातली सुंदर कौलारू घरं आणि सुंदर असं हे बघा नजराणा डोंगर काल्यांचा. हे बघा सुंदर असे डोंगर रांगा नजर हे करून घेते, लक्ष वेधून घेते नजर. हे बघा कोकणातले डाल आणि कोकणातले नांगलताना, चोंदे नांगलताना, शेतकऱ्यांचं सोनं. सुंदर असे पक्ष्यांच्या किलबिलाट, सुंदर निसर्गरम्य वातावरण कोकणातलं. हा कोणता झाला आहे तर कमेंटमध्ये लिहून सांगा कोणता झाला आहे हा. इकडं आहे ती नदी आहे कोकणातमधली, ती दिसणार नाही तर आपण पुढच्या फुलं व्हिडिओ करणार आहे त्याच्यात दाखवू. हे बघा हे कोकणातलं सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि कोकणातले शेतकऱ्यांचं सोनं. हे बघा आता असं उगवतं, नंतर भात लावले जातं चिखल करून. शेतकऱ्यांचं सोनं आधी असं बेल केली, पेरणी केली जाते, नंतर मग असं शेतकऱ्यांचं सोनं असं उगवतं. हे आहे ते आमचं कार्या म्हणजे कातल. हे बघा सुंदर कोकणातलं दृश्य, मस्त वाटतं कोकणामध्ये. अनुभवलं असेल कुणी कोकणातलं राहणीमान तर नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. सुंदर असं भात लावून एक मस्त वाटतं आणि असं शेतकरी हिरवंगार भारी वाटतं. हे बघा आता तुम्हाला दृश्य आता दाखवतो इथनं धबधबा. हे बघा मगाशी मी आपण दाखवलो तो हाच तो धबधबा. सुंदर असं कोसल नाला उंचावरून सुंदर दृश्य वाटतं आणि हिरवगार डोंगर. हे बघा हिरवागार डोंगर रांगा आणि हाच तो काला धबधबा.
कोकणातली जुनी पद्धत, असं लाकडी ब्रिज असतं असायचा. हे बघा, आता असे लोखंडी ब्रिज आलेत. तुम्हाला नदीचं दर्शन दाखवतोय बघा. सुंदर असं स्वच्छ पाणी, खळखळणारा आवाज नदीचा, तो कानी पलनाला. हे बघा पूर्ण नदीचं. वाव, झाले झालं. कोकणातली सुंदर निसर्गरम्य वातावरण नदी.
काय?
हे बघा आमची कोकणातली नदी, वलनाची नदी. सुंदर असं स्वच्छ पाणी. हे बघा आमची नदी, आमची गंगेचीवाडी. सुंदर असे निसर्गरम्य वातावरणात हिरवगार डोंगर रांगा. आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला. चला हे बघा सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. तो 2024ला वलना कोसळलेला. तो बघा लाल लाल दिसतंय माती ना, तो वलना कोसळला होता. हे बघा ट्रॅक्टर नेतात नदीतून. हे आमची पलीकडची वाली.
हे बघा, असे ट्रॅक्टरचे नांगर धुतले जातात नदीत. बेल बिल नांगर चिखल झाले की. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि खडकलनाली नदी. मोठा व्हिडिओ झाला आहे तरी माफ करा. हा बघा, हे बघा, सुंदर निसर्ग ही दाल आहे. म्हणजे शेतकरी आधी पेरतो दाणे, नंतर मग हे असं बीज उगवतं. आणि ती आमची तिवऱ्याची गंगा, गंगेच्या वरची गंगा. इथं 3 वर्षांनी गंगा येते. तीर्थस्थान आहे ते गंगेचं. चला, ब्रिजवरून निघालो आपण. हे बघा, असे लोखंड ब्रिज असतात. मगाशी दाखवलं ते जुनी पद्धत ब्रिजची. हे बघा, खलखलणारी नदी. तो आमचे गंगेचं मंदिर. सुंदर देखावा, निसर्गाचा देखावा. हे बघा आमची नदी. निलबला आकाश. हे आमचे पलीकडे भात शेती.
तुला काय कामच काय रे?
हा दिसतोय तो धबधबा, धबधबा आहे तो. कोकणातले सुंदर धबधबे असे दाखवण्याचे प्रयत्न केले. बघा, सुंदर निसर्गरम्य वातावरण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय, आंब्याचा बाता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.